ज्या पुलांवरून पाणी जास्त वाहत आहे तिथे मुद्दामून मग मोटरसायकल टाकायची, गाडी टाकायची, असे सगळे शक्ती दाखवणारे प्रयोग करू नका. माझी सगळ्यांना विनंती आहे, धाडसाचे प्रयोग करू नका. आपण मागच्या काळात अनेक वेळा बघितलंय, गाड्या वाहून गेल्यात, फोर व्हीलर, मोटरसायकल वाहून जात आहेत, मग जीवावर ते बेतत आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण या संदर्भामध्ये काळजी आपापली घ्यायची आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आहे त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही सगळ्या म्हणजे जवळपास इथं फलटण असेल, श्रीगोंदा आहे, दौंड आहे, बारामती आहे, सातारा जिल्ह्यात काही भाग आहे, अहिल्यानगर आहे आणि कोकणातला भाग, या सगळ्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्कात आहोत. तिथल्या सगळ्या यंत्रणा आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. रात्रभर आम्ही संपर्कात होतो. आमचं या ठिकाणी हे डिझास्टर मॅनेजमेंटचं वॉर रूम या ठिकाणी आहे. चोवीस तास या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही सर्व ठिकाणी लक्ष देऊन आहोत. कुठे काही अशी आपत्ती परिस्थिती आढळली, दिसून आली तर त्या ठिकाणी आमची यंत्रणा जायला सज्ज आहेत. मुंबईमध्ये सुद्धा परिस्थिती कंट्रोलमध्ये, काही ठिकाणी आता आपण हिंदमातामध्ये वगैरे बघितलं त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, पण वाहतूक हार्बर लाईन जर सोडली तर कुठेही बंद नाही आहे. सर्व ठिकाणी वाहतूक सुरू आहे. काही ठिकाणी पाणी थोडं साचलेलं आहे. सगळे कर्मचारी आहेत, बीएमसीचे अधिकारी आहेत, हे त्या ठिकाणी सर्व लक्ष ठेवून आहेत, सर्व व्यवस्था करतायत. पण तरी मी सर्वांना विनंती करेल की कामाशिवाय उगाच बाहेर पडू नका, कारण मग खूप ट्रॅफिक जाम होते, कुठेतरी गैरव्यवस्था होते. काम खूप महत्त्वाचं असेल तरच बाहेर पडावं, ही पुन्हा सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो.
भाऊ, भुयारी मार्ग जे रेल्वेचे आहेत त्या ठिकाणी देखील पाणी साचलेले आहे, त्या ठिकाणी नेमकी कशी आता काळजी घेतली जाणार, काय सूचना दिलेल्या आहेत?
सगळ्या यंत्रणा अलर्ट आहेत, रेल्वेच्या अलर्ट असतील, बीएमसीच्या यंत्रणा आहेत, त्या सगळ्या अलर्ट आहेत. त्या ठिकाणी जाऊन ते पाणी कसं बाहेर काढायचं, काय करायचं या संदर्भामध्ये सर्व त्यांचं जे करता येण्यासारखं आहे ते आम्ही सर्व त्या ठिकाणी करतो आहोत. आहे काही ठिकाणी भुयारी मार्गामध्ये पाणी इथे आपण बघतात, आपल्याकडे सगळे कॅमेरे त्या ठिकाणी आहेत, ते सगळे लागलेले आहेत, त्या ठिकाणी आपण बघतोय. पण त्या ठिकाणी तात्काळ काय उपाययोजना करता येईल त्या संदर्भामध्ये आमच्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत.
आज मुंबईत हेवी हेवी रेनफॉल सांगितलं आहे.
मेट्रो मेट्रो जी आहे, एक्वा लाईन आहे मेट्रोची,
आज मुंबईमध्ये हेवी रेनफॉल आहे.
एक हां
आज.
मेट्रोची एक्वा लाईन आहे ती अंडरग्राऊंड आहे आणि या अंडरग्राऊंड मेट्रोच्या लाईनमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे.
हां
त्यामुळे काय त्या ठिकाणी वेगळ्या उपाययोजना वगैरे करण्यात आल्या?
नाही, त्या ठिकाणी त्या पाणी बाहेर काढण्याच्या सगळ्या यंत्रणा आहेत. काही ठिकाणी ते काही काही लाईन ज्या बाहेर ज्या पाणी जाण्यासाठी ज्या पाईपलाईन आहेत किंवा काही होल्स आहेत ते त्या ठिकाणी काही जाम झाले असतील, पाणी निघत नसेल, एखाद्या वेळेला तिथं झाकण काढ, मला वाटतं या संदर्भामध्ये सगळ्या यंत्रणा ज्या आहेत बीएमसीच्या त्या कामाला लागलेल्या आहेत. मी सुद्धा रात्री दोन वाजेपर्यंत सर्वांशी बोलत होतो. आता इथून मी बीएमसीला जाऊन त्या ठिकाणी सुद्धा सगळी त्यांच्या वॉर्डमध्ये जाऊन सगळी पाहणी करणार आहे, त्या ठिकाणी पाहणार आहे. पण काही ठिकाणी कारण पावसाच एवढा अचानक इतका मुसळधार कोसळला की त्यामुळे काही ठिकाणी पाणी साचलं आहे. मग आपण जे म्हणतात मेट्रो सारख्या ठिकाणी असेल, हिंद माताला असेल, काही झालेलं आहे. मला वाटतं पण ते लवकरच तिथलं पाणी मोकळं करून त्या सगळ्या लाईन सुरू होतील.